नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आज मी एक व्हिडिओ केला, तो व्हिडिओ मी काय केला तर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलवून टाकणारा दिवस. आता उद्या पाच जुलै आहे आणि दोन भाऊ एकत्र येत आहेत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे. हे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत, हे मराठीच्या ऐक्यासाठी एकत्र येत आहेत, हे मराठी माणसासाठी एकत्र येत आहेत. म्हटल्यानंतर म्हटलं हा व्हिडिओ आपण करायला पाहिजे आणि तो मी केला. आता म्हटलं काही व्हिडिओ करायची गरज नाही आहे, एकदम आता आपण उद्याच व्हिडिओ करूयात. म्हणजे हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर ते काय बोलणार याकडे आपलं लक्ष आहे, त्यामुळे ते बोलल्यानंतर आपण एक छान सविस्तर व्हिडिओ करावा या खरं तर विचारामध्ये मी होतो. पण मला हा व्हिडिओ करायला भाग पाडलाय ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले तुम्हाला माहिती का? ते एका पुण्याच्या कार्यक्रमामध्ये होते. एक पुण्यात कार्यक्रम होता ज्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, देशाचे गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते आणि त्याच कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदेंचं जेव्हा भाषण झालं, अर्थात ते भाषण खूप लांबलं, खूप पाल्हाळिक झालं. यामध्ये अमित शहांची तोंड भरून स्तुती त्यांनी केली आहे. इतकी स्तुती केली, इतकी स्तुती केली की शेवटी भाषण संपताना ते म्हणाले,
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jay Gujarat.
आता एकनाथ शिंदेंचं हे भाषण ऐकल्यानंतर मी लगेचच ठरवलं की आपल्याला याच्यावर आता व्हिडिओ करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. आता काय म्हणावं बरं एकनाथ शिंदे साहेबांना? केम छो एकनाथ शिंदे साहेब असं म्हणू का? अहो एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि उपमुख्यमंत्री असताना तुम्ही जय गुजरात महाराष्ट्राच्या भूमीत राहून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना जय गुजरात म्हणतायत, केम छो एकनाथ शिंदे. खरंच तुम्हाला असं म्हणावं असं वाटतंय? ही कुठनं म्हणजे म्हणतात ना विनाशकाली विपरीत बुद्धी, ही बुद्धी तुम्हाला कशी झाली? मला असा या सगळ्याचं विश्लेषण करताना असं वाटतंय, काय वाटतंय तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप इंटरेस्टिंग आहे. जसे जसे उद्याचा दिवस जवळ येतोय ना, म्हणजे तुम्हाला सांगतो आता किती तास उरलेत पाच जुलैला या दोन दोन भावांची सभा व्हायला अवघे पंधरा ते अठरा तास उरलेले आहेत. या अठरा तासामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे एवढे अस्वस्थ झालेले आहेत, हीच अस्वस्थता एकनाथ शिंदेच्या भाषणातनं आपल्याला दिसतीये. काय काय झालंय, काय काय त्यांची खळबळ चालू आहे ना मनात, ती सगळी मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, एकीकडे मराठीच्या मुद्द्यावर हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एकत्र येत आहेत, मराठी माणसासाठी एकत्र येत आहेत आणि अवघा महाराष्ट्र हे दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणून पाच जुलैच्या या दिवसाकडे लक्ष लावून बसलेले आहेत. पण हे एकत्र येत आहेत म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल किंवा भाजप असेल, या दोन पक्षांना मात्र धडकी भरलेली आहे हे आपण वारंवार सांगतोय. कारण आता हे मराठीच्या मुद्द्यावर येत आहेत किंवा हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतला, पण आता विजयी सभाच्या निमित्ताने हे दोन भाऊ एकत्र येत आहेत. आता हे दोन भाऊ एकत्र येऊ नये याच्यासाठी भरपूर आटापिटा झाला, जी आर सुद्धा रद्द झाला, पण आता विजयी सभा तर व्हायला पाहिजे ना. मग या विजयी सभेच्या निमित्ताने हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, मग आता यांना रोखणार कसं? आणि महाराष्ट्राच्या समोर आता हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत यासाठी केला सगळा अट्टाहास, केला सगळा खटाटोप, पण तरीही ते उद्या येत आहेत म्हणल्यानंतर शिवसेना आणि भाजपमध्ये धडकी तर भरलेली आहे. त्यातून एकनाथ शिंदेंची शिवसेना खूप अस्वस्थ आहे आणि स्वतः एकनाथ शिंदे ही हे खूप गोंधळलेले आहेत. हे जसा हा हिंदी सक्तीचा मुद्दा सुरू झाला ना, अगदी तेव्हापासून एकनाथ शिंदे हे गोंधळलेल्या अवस्थेत दिसले. याचं कारण असं आहे, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आज ठाकरे गटांची ठाकरे गटाची शिवसेना असू देत किंवा मनसे असू देत, या दोघांनी तर हा मुद्दा इतका उचलून धरला, अखेर त्यांनी सांगितलं या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती होऊ देणार नाही, काहीही झालं तरी मराठी माणसावर आणि मराठीवर अन्याय होऊ देणार नाही. आणि त्यांच्या सुरासूर मग इतर पक्षांनी मिसळले. शरद पवारही म्हणाले की हिंदीला आमचा विरोध नाही, पण मराठीचा जो हा मुद्दा आहे, मराठी मुद्द्यासाठी मात्र आम्ही निश्चित राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आहोत असं ते म्हणाले. काँग्रेसही म्हणाले हिंदीला विरोध नाही, पण पहिली ते चौथी सक्ती असायचं कारण नाही, हेही त्यांनी सांगितलं. आता सगळे या हिंदी सक्तीच्या विरोधात एकवटत असताना भाजपला तर गरजच नव्हती. भाजपनी मुद्दाच हा हिंदी सक्तीचा जो केलेला आहे, जो काढला किंवा जो जी आर काढला, एक लक्षात घ्या, भाजपची जी वोट बँक आहे, जशी काही मराठी टक्का हा जसा एक भाजपचा आहे तसा अमराठी टक्के सुद्धा भाजपकडे आहेत. त्यामुळे भाजपला तितकी धास्ती नाही आहे जितकी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला वाटतीये. पण एकनाथ शिंदेची अडचण नेमकी कुठं झाली आहे तेच मी सांगतो. अहो, हा जी आरच काढला मुळात दादा भुसे यांनी. दादा भुसे हे शिक्षण मंत्री आहेत, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री आहेत. आता शिवसेनेच्या मंत्र्यांनी हिंदी सक्तीचा जी आर काढावा. अहो, ज्या मूळ मुद्द्यावरून तुम्ही शिवसेना, मूळ शिवसेना फोडून तुम्ही बाहेर पडलात आणि तुम्ही म्हणताय की आम्ही स्वर्गीय बाळासाहेबांचे विचार घेऊन बाहेर आलो, जे विचार उद्धव ठाकरेंनी सोडले ते बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन बाहेर पडलेलो आहोत, असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी, त्यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी हिंदी सक्तीचा जी आर काढावा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असते तर ही गोष्ट शक्य झाली असती का? हिंदी सक्तीला त्यांनी पाठिंबा दिला असता का? जर हिंदी सक्तीमुळे मराठीवर अन्याय होतोय तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी याला कधीच पाठिंबा दिला नसता, देव केलाच नसता, मुळात हा जी आरच येऊ दिला नसता. पण त्यामुळे झाली अडचण एकनाथ शिंदेची अशी की आता जी आर तर आपल्याच मंत्र्यांनी काढलाय, विरोध करता येत नाही, बरं त्याचं समर्थनही करता येत नाहीये, कारण पुन्हा मराठीचा मुद्दा तिथे येतो. या दोन भावांनी हा मुद्दा एवढा उचलून धरलेला आहे की त्याच्यामध्ये धड ना आपल्याला मराठीची भूमिका घेता येते, धड ना हिंदीच्या सक्तीच्या बाजूनी बोलता येत आहे. अशी एक गोंधळलेली स्थिती ही एकनाथ शिंदेची गेल्या दीड महिन्यामध्ये आपण बघतोय. त्यांना काय बोलावं, म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये त्यांना कोणीही प्रश्न विचारला तरी ते गुळमुळीत उत्तर देतात, ते उत्तर टाळतात आणि निघून जातात, अशी त्यांची अवस्था झाली. उदय सामंत असतील, त्यांनी आम्ही याच्यावर विचार करतोय, आम्ही सर्व सगळ्यांचे विचार घेऊ आणि मग याच्यावर विचार करू, अशी काही उत्तरं त्यांनी दिली, पण एकनाथ शिंदेंना समर्पक उत्तर देता आलं नाही. ही त्यांची गोंधळलेली स्थिती आपल्याला बघायला मिळाली. पण आता मग या सगळ्या गोंधळलेल्या स्थितीत ही गोंधळलेली स्थिती का आहे? जर हे दोन भाऊ एकत्र आले तर आज मुंबईमधला तरी मराठी जो वर्ग आहे, ज्याला आपण मराठी वोटर म्हणतो, आज कोणी म्हणतं चौतीस टक्के मराठी वोटर्स आहेत, कोणी म्हणतं अडतीस टक्के आहेत, चला आपण चौतीस टक्के धरूया. आज चौतीस टक्के मराठी वोटर जो आहे हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या बाजूनी यातले मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणूस वळणार आहे. आणि असं झालं तर इथं शिंदेंची खूप मोठी अडचण आहे, कारण मुळात मराठी एक तर शिवसेना हे नाव, त्यामुळे मराठी माणसाच्या हितासाठी ज्या शिवसेनेचा जन्म झालाय ते हित पहिलं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बघावं लागणार. म्हणजे तो जो मराठी क्राऊड आहे तो आपल्याकडे वळवण्यासाठी आतापर्यंतचा सगळा प्रयत्न असताना आता हिंदी सक्तीचा मुद्दा काढल्यामुळे हा एकतर राज ठाकरे एकत्र उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठीच मोठ्या प्रमाणामध्ये क्राऊड हा तिकडे डायव्हर्ट होणार. मग उरणारा मराठी माणूस जो आहे हा असा किती पर्सेंट एकनाथ शिंदेकडे येणार आहे? आणि त्यात पुन्हा हिंदी सक्तीचा जी आर आपल्याच मंत्र्यांनी काढला, त्यामुळे धास्तावलेले एकनाथ शिंदे हे पूर्णतः गोंधळून गेले. आणि या गोंधळलेल्या अवस्थेचा जो परिपाक आहे तो आज आपल्याला बघायला मिळाला.
तो काय बघायला मिळाला तर पुण्यामध्ये जो एक कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित होते. त्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित, अजित पवार सुद्धा उपस्थित होते. यावेळी देवेंद्र फडणवीसांचं भाषण झालं आणि त्यानंतर मग एकनाथ शिंदेंचं भाषण झालं. या भाषणामध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे अमित शहांचं तोंड भरून कौतुक केलं. ते दर भाषणामध्ये करतातच, आता त्यांना करायलाच पाहिजे, कारण जी मूळ शिवसेना तुटली तोडली या सगळ्या मागे जी एक अदृश्य शक्ती होती त्या शक्ती त्या शक्तीचं तोंड भरून तर कौतुक केलेलंच केलंच पाहिजे. आणि ते दर भाषणामध्ये अमित शहांचं कौतुक करतच असतात, त्याप्रमाणे याही वेळेला त्यांनी ते केलं. पण इतकं भान हरपून ते कौतुक केलं गेलं, कारण आता काय झालंय की आता मराठी माणूस आपल्याकडे वळेल का नाही वळेल ही एक शक्यता मनामध्ये अ, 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 काय म्हणतात ही, या विचारांचा घेर मनामध्ये फेरा चालू आहे. आणि दुसरीकडे आता आपल्याला काहीतरी दुसरे अमराठी माणसं आपल्याकडे वळवायला पाहिजेत ना, असा काही याच्या मागचा हेतू आहे का?
Jay Gujarat.
नेमका एकनाथ शिंदेंचा उद्देश काय, हेतू काय होता हे खरं तर तपासलं गेलं पाहिजे. जय हिंद आपण सगळेच म्हणतो, कारण आपलं देश आपलं राष्ट्र म्हणून आपण जय हिंद म्हणतो. बरं, जे ज्या राज्यामध्ये आपण राहतो ते महाराष्ट्र राज्य म्हणून आपण जय महाराष्ट्र म्हणतो. पण उद्या मी जर तुम्हाला माझं भाषण संपवताना जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय केरळ असं म्हणलं तर तुम्ही तुमच्या भुवया उंचावतील ना. तसंच जय गुजरात म्हणल्यानंतर तिथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांच्या भुवया उंचावल्या की एकनाथ शिंदे हे काय बोलून गेलेत. अहो, एकीकडे महाराष्ट्रामध्ये येणारे प्रकल्प हे गुजरातमध्ये जात आहेत, यावरून एक तर महाराष्ट्रातल्या माणसांमध्ये एक संताप आहे किंवा सातत्याने या सरकारवर टीका होतीये की आज आपले उद्योगधंदे हे गुजरातमध्ये पळवले जात आहेत, ही स्थिती एकीकडे आहे. आणि दुसरीकडे आज मराठीच्या मुद्द्यासाठी आणि मराठीच्या माणसांसाठी हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, जे आतापर्यंत एकोणीस वीस वर्षामध्ये कधी एकत्र आले नाहीत ते मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एकत्र येत आहेत. अशी सगळी परिस्थिती असताना आपण जय गुजरात का म्हणतो आहोत हेच खरं तर तिथल्या उपस्थित लोकांना कळेनासं झालं. आता याच्यामध्ये अनेक मुद्दे, जसं मी म्हटलं की आता जर हे दोन भाऊ एकत्र आले तर आपल्या मराठीच्या मतदार आपल्याकडे वळेल का नाही, ही एक मना मनामध्ये शंका आहे एकनाथ शिंदेंच्या. मग अशा वेळी अमराठी माणसांना आपल्याला चुचकारावं लागणार आहे म्हणून जय गुजरात आलंय का, अशा दृष्टीनं सुद्धा जय गुजरात हे आपल्याला त्या दृष्टीनं बघायला लागणार आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की उद्या असं म्हणतात की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र झाले तर या पुढच्या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ही पूर्ण बदलून जाणार आहे. अनेक बदल होणार होतील. उद्या राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती आपल्याला बघायला मिळू शकेल. आज जे भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी जी एकत्र आहे ती एकत्र राहील का माहिती नाही. राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट उद्या एक होतील का सांगता येत नाही. उद्या कोणतीही राजकीय परिस्थिती जर समजा वेडी वाकडी उद्भवलीच आणि त्यातून भाजप दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळाचा नारा देण्याच्या विचारात आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलंही पडतायत. अशा वेळी आपण जे दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतनं फुटून आपल्याबरोबर चाळीस आमदार घेऊन जे आपण बाहेर पडलोय त्या आपल्याला त्या शिवसेनेचं अस्तित्व जर आपल्याला टिकवायचं असेल तर अमित शहांचं तोंड भरून कौतुक केलं पाहिजे. आणि हे तोंड भरून कौतुक करत असताना कदाचित त्यांना असं वाटलं असेल की जय गुजरात म्हणावं आपण, म्हणून कदाचित आलंय का ते. किंवा अजून एक पुढची शक्यता अशीही वाटते की उद्या राजकारणामध्ये जर काही समीकरणं बदलली, काही गडबड झाली तर उद्या भाजपमधली वाट सुद्धा आपल्याला मोकळी असावी. हा सुद्धा काही पुढचा विचार करून एकनाथ शिंदे चालतायत का, अशा पद्धतीनेही आपल्याला याकडे बघावं लागेल. कारण राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. आज आजची स्थिती अशी आहे, उद्याची स्थिती काय असेल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे एकूणच राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत आणि त्यामुळे जर येणार असतील तर अनेक समीकरणं बदलणार आहेत. मग ही समीकरणं बदलत असताना आपली वाट सुद्धा आपल्याला काही करावी लागेल या उद्देशातून eknath shinde jay gujrat म्हणालेले आहेत का, या असंही आपल्याला बघावं लागेल. आता कदाचित एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून असंही बोललं जाईल की दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका लागतील अशी शक्यता वाटत होती, त्यावेळेला शिवसेना शिवसेनेनी म्हणजे तेव्हा पूर्ण एकसंध शिवसेना होती, त्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा होते, त्या शिवसेनेनी वरळीमध्ये गुजराती मतांसाठी एक जिलेबी फाफडा हा कार्यक्रम सुद्धा केलेला होता. तर त्यामुळे त्याची कदाचित ही लोक आठवण करून देतील, म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, की मग शिवसेनेने सुद्धा गुजराती माणसांसाठी जिलेबी फाफडा हा कार्यक्रम केलेला होता.
मतांच्या राजकारणासाठी प्रत्येक पक्षानं अशा पद्धतीचे कार्यक्रम केलेले आहेत, यामध्ये कुठेही शंका नाही. मुद्दा कुठे आहे? उद्या शिवसेनेने तो दोन हजार एकवीस मध्ये कार्यक्रम केला, हो केला. गुजराती मतांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी केला, हो केला, पण त्याचं तुम्ही समर्थन नाही करू शकत. आज तुम्ही सरकारमध्ये आहात, आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही या राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेला आहात आणि आज उपमुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये कार्यक्रम होत असताना तुम्ही महाराष्ट्रामध्ये असून तुम्ही जय हिंद जय महाराष्ट्र जसं म्हणता तसं जय गुजरात का म्हणता? आणि असं म्हणणं हे तर्काला धरून नाही किंवा हे म्हणणं उपमुख्यमंत्री असताना साफ चुकीचं आहे हे कोणीही सांगेल. आता खरं तर देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय उत्तर देणार आहेत हे बघणं फार महत्त्वाचं आहे. मला नाही वाटत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या जय गुजरात म्हणण्याचं समर्थन करतील, करणारच नाहीत ते. आज एकनाथ शिंदेंच्या या जय गुजरात म्हणण्यावर चोहू बाजूनी टीका होतीये. शिवसेना ठाकरे गटाकडनं तर ती अपेक्षितच आहे, पण काँग्रेसवाले आता मैदानात उतरलेत, राष्ट्रवादी शरद पवार गट मैदानात उतरलेला आहे, आयतं कोलीत दिलेलं आहे एकनाथ शिंदे तुम्ही या सगळ्या विरोधकांच्या हातामध्ये. आणि इतकं हे मोठं विधान म्हणजे हे घडणार आहे आगामी पुढच्या दोन चार दिवसामध्ये, हा मुद्दा खूप मोठा होणार आहे एकनाथ शिंदे आणि तो तुमच्यासाठी धोक्याची घंटाच राहणार आहे. याच्यानी जो काही एक क्राऊड, एक विचार एकनाथ शिंदेंनी आतापर्यंत अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीचं काम केलंय, निश्चित महाराष्ट्रातला जो एक माणूस आहे, मग तो मराठी असेल अमराठी असेल, यांनी एकनाथ शिंदेंच्या कामाचं कौतुकही केलेलं आहे. पण पण जय गुजरात म्हणणं हे समर्थनीय होऊ शकत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे, एकतर तुमची गोंधळलेली स्थिती आहे हे लक्षात येत आहे, तरीही खरंच या सगळ्या परिस्थितीवर शांत राहून विचार करण्याची वेळ आता तुमच्यावर आणि तुमच्या शिवसेनेवर आलेली आहे. आव्हानं तुमच्यासमोर खूप आहेत हे मान्य आहे, पण त्यातून वाट अत्यंत संयमानेच काढावी लागते. असं जय गुजरात अजून काहीतरी म्हणून वाट सुकर होणार नाही. मंडळी, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही जरूर कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये, तुमच्या कमेंट्स येऊ द्यात. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.